हॅलो नमस्कार, मी veena स्वागत करते तुम्हा सर्वांचं veena.s lifestyle या माझ्या मराठी ब्लॉग चॅनलवर. आणि आजचा दिवस तुम्हा सर्वांचा खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे मी घरी, तर आज मला जायचं आहे बाहेर. तर बाहेर म्हणजेच शॉपिंग करायची आहे, कारण आम्हाला करायची लग्नाची तयारी. तर आमच्याकडे आहे लग्न, तर त्याकरता मी जाणार आहोत शॉपिंग करायला. तर तुम्हाला मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे की मी ब्लाऊज घ्यायला गेली होती, पण तिथे मला ब्लाऊज नाही मिळालेला आहे, तर मी नाही घेतलेला आहे. तर आज चाललेली आहे ब्लाऊज घ्यायला. तर माझी मुलगी आणि मी, आम्ही दोघी पण जाणार आहोत ब्लाऊज घ्यायला आणि त्याचबरोबर करायची आहे काही शॉपिंगसुद्धा. तर आता वाजलेले आहेत 2 आणि मी सर्व घरचे कामावर सर्व आटपून घेतलेले आहे आणि आता निघायचं आहे. तर बाहेर खूप ऊन आहे, त्यामुळे मी कॉटनचाच ड्रेस घातलेला आहे, कारण कॉटनचं असल्यामुळे ऊन नाही लागत, तर मी कॉटनचाच घातलेला आहे. आणि आता निघायचं आहे मला बाहेर. तर चला मग दाखवतो तुम्हाला की मी काय काय घेणार आहे, कुठे जाणार आहे. आहे का हे इकडे ग्रीन? आणखी दुसरे बघ, हे इकडे यायचे आहे ना वेल्वेटमध्ये, हे वेल्वेटमध्ये आहे का? चांगले चांगले हे वाला ना, हा 500चं हे. हे त्यासाठी विचार, हे कितीचं ते कितीचं. हे बघ ह्याच्यामध्ये
किती म्हणजे
माहीत नाही, सांगा आता. सेम पॅटर्न आहे ना? अच्छा हा ना. तर इथे मी ब्लाऊज घेऊन घेतला आणि आता बघू काय काय मिळते. तर चला समोर जाऊन बघूया काय आहे. तर इथे आहे बँगल्स. तर माझ्या मुलीला बँगल्स पण घ्यायचे होते मॅचिंग लाच्यावर. मोती आहे, बघू ते कसे आहे. नाही,
बढ़िया चीज़ है मल्टी।
वो वाला भी दिखा दो. हाँ वो वाला है ना.
कडे छान वाटत, कडे छान वाटत आहे. हातात घालून बघ. समोर समोर. हां, ते साबुसान दिसते ना ते तिथे बस एक कॉर्नरवाला, बस इथेच इथेच टर्न घे तिकडे. समजा गाडी आहे मागे.
तर आता आलेली आहे मी साडीच्या शॉपमध्ये. तर मला घ्यायच्या होत्या साड्या. तर हे साडीचं होलसेल शॉप आहे. तर इथे कमी किमतीमध्ये खूप छान साड्या मिळते आणि इथे एक दोन साड्यासुद्धा घेऊ शकता आणि जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा घेऊ शकता तुम्ही. आणि कमी किमतीमध्ये खूप छान साड्या मिळते इथे. तर मी नेहमीच साडी इथनं घेते. तर इथे सर्वच प्रकारच्या साड्या लाचा मिळून जाते.
हा, छान वाटत आहे. किती गरम होत आहे ना.
तर इथे आता मी मस्त शेवपुरी वगैरे खाऊन घेतलेली आहे आणि आता परत खरेदीला सुरुवात करायची आहे. तर चला मग.
तर हे आहे चितारोळी, माहिती आहे हिला चितारोळी म्हणते. चितारोळी जिथे गणपती किंवा म्हणजे काही मूर्त्या वगैरे काही मिळते ना, सर्व सामान रुखवताचं मूर्त्या वगैरे सर्व मिळते, त्याला चितारोळी. ये चितारोळी जिथे सर्व सामान वगैरे पूजेचं सर्व सामान मिळते.
लग्नाचे भेटते इथे.
हां, पूजेचं वगैरे, पूजेचं, लग्नाचं. तर आम्ही आता गाडी पार्किंगमध्ये लावून घेतली आहे, कारण की गर्दी आहे, त्यामुळे गाडी गर्दीमध्ये काढू शकत नाही, काढता येत नाही. पार्किंगमध्ये गाडी लावली आणि आता आम्ही फिरू इथे शॉपिंग करायला. किती किती ओले झाले केस,
काढले तरी केस म्हणून
पहा ना काय हालत आहे हे, किती दिसून राहिले हे, ओले ओले होऊन गेले केस.
तर माझ्या मुलीला पिन, क्लचर वगैरे अशा छोट्या छोट्या खूप काही वस्तू घ्यायच्या होत्या. तर त्या तिने त्या सर्व घेऊन घेतल्या आणि तिला कानातले वगैरे पण घ्यायचे होते, तर तिने कानातले पण घेतले.
आणि आता आलो मी बॅगच्या शॉपमध्ये. तर मला इथे पर्स घ्यायची होती छोटीशी सिम्पलमध्ये, तर मी ती घेतली आणि निघालो, कारण इथे एवढी गरमी होती त्यामुळे काही सुचतच नव्हतं आणि काही घ्यायची पण इच्छा होत नव्हती, कारण गरमीमुळे परेशान झालो होतो. तर त्यानंतर आम्ही निघालो इथनं. तर आता आम्ही चाललेलो आहे बर्डी मार्केटमध्ये आणि बर्डी मार्केटचा व्हिडिओ याआधी मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर काही वस्तू घ्यायच्या होत्या ज्या तिकडे नाही मिळाल्या आम्हाला, त्या इथनं घ्यायच्या होत्या. तर आता इथनं घेऊन घेणार आहोत. तर आज मला इथला व्हिडिओ बनवणं शक्य झालं नाही, कारण की आज तिथे एवढी गर्दी होती की आपण चालू शकत नव्हतो, त्यामुळे मी काही इथला व्हिडिओ बनवलेला नाही आहे. तर आता इथनं माझं घेऊन झालेलं आहे आणि आता मी चाललो आहे घरी. तर पाऊस पण येतो आहे, ते बघू शकता तुम्ही वातावरण कसं झालेलं आहे. तर आता आम्ही आलेलो आहे घरी आणि बाहेर पावसाचं वातावरण झालेलं आहे, त्यामुळे मी लवकरच घरी परतलो. आणि गरमीमुळे सुद्धा खूप परेशान झालेलो आहे आज, कारण की गरमी एवढी झाली की परेशान होऊन गेलेलो आहे. तर आजच्या व्हिडिओचा मी इथे सेंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि माझे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.